देवळा कळवण रोडवरील तुळजाई ऑटोमोबाईल्स या दुकानाला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली आहे. शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज समोर येतोय. या आगीमध्ये लाखो रुपयांचं सामान जळून खाक झालंय. देवळा नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. सोमवारी सव्वीस मार्च रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास देवळा कळवण रोडवर असलेल्या आबा शेवाळे यांच्या तुळजाई ऑटोमोबाईल्स या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यामध्ये spare part, oil, furniture, computer, C C T V कॅमेरे, महत्त्वाची कागदपत्रे इत्यादी वस्तू जळून खाक झाले. यामुळे शेवाळे यांचं जवळपास छप्पन्न लाख रुपयांचं नुकसान झाल्याची माहितीही समोर येते. या आगीने रौद्ररूप धारण केल्याने दुकानातील संपूर्ण ऑइलसह लाखो रुपयांचं नुकसान झाले. घटनास्थळी देवळा नगर पंचायतीच्या अग्निशमन बंबाने दाखल होऊन कर्मचाऱ्यांनी ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी परिसरातील वीज पुरवठाही खंडित करण्यात आला. यावेळी आजूबाजूच्या नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. दुकानात विक्रीसाठी ऑइल असल्याने आगीने रौद्ररूप धारण केलं. घटनास्थळी तलाठी उमेश गोपनारायण यांनी भेट देऊन नुकसानीचा पंचनामा केलाय. आगीत लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती शेवाळे यांनी दिली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सोमनाथ जगताप, देवळा.